हॅलो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे स्वामीचा डोस, म्हणजे वॅक्सिन आहे स्वामीचा. स्वामी आता नऊ महिन्याचा, स्वामी आता अकरा महिन्याचा आहे, पण त्याचे जे दहा महिन्याचं वॅक्सिन होतं ते राहिलं होतं, मिस झालं होतं आमच्याकडून. मिस म्हणजे आठवत आम्हाला माहिती होतं आणि आशा वर्करने फोन पण केला होता, पण त्यावेळेला स्वामी आजारी होता, त्याला ताप आला होता आणि ताप असेल तर घेता येत नाही वॅक्सिन, म्हणून घेतली नव्हती. मग आता मी गावी आहे आणि मग गावी इथं आरोग्य केंद्रामध्ये घेणार आहे. आणि आज गौरीची पण आहे. गौरीचा दीड वर्ष दीड वर्षाचा डोस आहे आणि स्वामीचा दहा महिन्याचा आहे. मग आता आमचा नाश्ता वगैरे सगळं झालं आहे आणि आज नाश्त्यामध्ये आईने बनवलं होतं मिसळपाव. सगळे आतमध्ये मिसळपाव खात आहेत आणि मी इकडे आहे, माझा मिसळपाव खाऊन झालेला आहे. स्वामीने पण खाल्ला आहे मिसळपाव, गौरीने पण खाल्ला आहे. इकडे मामा बसला आहे मिसळपाव खायला, ब्रेडचा पोतच घेऊन बसला आहे. आमच्याकडे असा ब्रेड भेटतो, तो ब्रेड भेटत नाही. गौरी काय आज डोस इंजेक्शन घ्यायचं ना तुला, रडायचं नाही हा? रडणार तू? स्वामी रडणार? तू रडणार? तुला पण घ्यायचा. बघा स्वामी पडलाय खेळताना बाहेर, लागले लाल लाल झाले डोळ्याजवळ. बाहेर खेळत होते सकाळी, आई घेऊन गेलेली बाहेर आणि तो पडलाय. लावे का तुला पण सुई? कसं रडतो स्वामी? तर लाल लाल झाले की ते डोळ्याला लागले, तर नशीब डोळ्याच्या बाजूला लागले, डोळ्याला लागला नाही ना. पिल्लू लय मस्ती करतो, सारखं पळायचं असतं, धावायचं असतं सारखं. दरवाजा ओपन केला की बाहेर जायचं असतो. हां, कशाला पळतो सारखं बाहेर? लागला कुठं झालं तुला? कुठं झालं बुक? कसं दिसतंय बघ डोळ्याजवळ. हाय झालं ना, तिथं झालं हाय. आता आले त्याला झोप. आता झोपवायचं की घेऊन जायचं वॅक्सिन घ्यायला? घेतलेलं आहे वॅक्सिनचं बुक, रक्षण कार्ड, आणि चालले आता मी. चल लॉक कर. आई दुकानामध्ये आहे, तिकडून येणार आहे. स्वाम स्वामी पण तिकडेच गेला, समत पण तिकडेच गेलाय. आणि आता निघालेलो आहोत. ऊन खूप आहे, स्वामीसाठी कॅप घेतले. इकडे गौरी आहे, मग जास्त लांब जायचं लागतं. गाडी इकडे कशी काय आमची? ही आमच्याकडे गाडी, हा मेन रोड आहे आणि इकडे बॅक साईडला आमचं आतमध्ये घर आहे. हे आमचं जुनं घर आहे, हे पडलेलं आहे. ए ती बाय तिकडे थांबले, ती बस स्टॉप जवळ आहे त्या दुकानात. चल, असं आहे का? पण घेतल्याने स्वामी खूप खूप रडतो. त्याला दोन्ही हाताला दोन दिले आणि मांडीला एक दिले. खूप म्हणजे खूप रडला पाप सोना म्हणजे खूप रडलाच. आंबा बघतोय, खूप रडला. गौरी तर जाम रडते. हा गौरी तर रडते खूपच, म्हणजे खूप रडला स्वामी. म्हणजे अजूनपर्यंत याच्या एवढी वॅक्सिन झाली पण रडला नव्हता, पण ह्यावेळेस खूप रडला. अगोदरच खूप लेट झाला, खूप थांबावं लागलं आणि त्यात तो कंटाळा, तर भूक लागली होती, रडत होता. आणि त्यात नंतर ते इंजेक्शन दिले, त्यामध्ये खूप रडलं सोना. है ना पिल्लू?
एवढ्या जोरामध्ये त्याला सुई दिली ना की रक्त आलं होतं थोडं आणि ते समतला पाहायचं होतं. बघा ना किती रक्त आलं थोडंसं. आणि समत म्हणतं हा मम्मा किती लागले स्वामीला. आणि त्यानंतर मग आईने विक्स आणि कोकोनट ऑइल म्हणजे खोबरेल तेल मिक्स करून लावलं असं, त्यांना बाळाला पेन होत नाही. आणि ते आशा वर्करने पण सांगितलेलं की असंच तुम्ही करा. आणि मी बाळाला वॅक्सिन दिलं की असंच करते. त्यानंतर तो खूप शांत झोपला, थोडा वेळ झोपून घेतलं त्याने. दोघं पण झोपलेत आणि त्यांना उठल्यानंतर आम्हाला भूक, त्यांच्यासाठी बनवते मी खिचडी. इकडे आहे मी मिक्स डाळी घेतले सगळ्या, तांदूळ आहेत आणि इकडे टमाटर, लसूण आणि मिरची घेतले. गॅस गरम करायला, कुकर गरम करायला ठेवले, सॉरी कुकर लावले मी आता. तीन शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचं आणि मग त्यांना खायला द्यायचं. आणि दोघं पण झोपलेत. तिथून मी हा नजारा पाहते. त्या वहिनींचं घर बाजारा काढलेत आणि त्यांचे जे भंगार आहेत ते भंगारवाले आलेत, देत आहेत तिकडे. तर मग त्यांच्यासोबत बोलत बसले गॅलरीतून, सो खिडकीतून बसले बोलत. स्वामी खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे खूप रडला. त्याला एकतर मी लवकर गेलो होतो पण आमचा नंबर नव्हता आला. छोटे छोटे जे बाळ होते ज्यांचा फर्स्ट वॅक्सिन होतं त्यांना देत होते आणि जे मोठे होते दहा महिन्याचे किंवा दीड वर्षाचा डोस होता त्यांना त्यांना थांबवलेलं. आणि तो थोडा वेळ खेळला, चांगला खेळत होता. आणि त्याला भूक लागली वाटते की भूक लागली आणि झोप पण दोन्ही पण एकदमच होतं त्याचं. आणि मग तो रडायला लागला अगोदरच. वॅक्सिन त्याच्या अगोदर थोडा रडत होता आणि नंतर वॅक्सिन त्याला बसवलं तर खूप रडला. असं तीन चार ज्या आशा वर्कर आहेत त्यांनी पकडलं होतं आणि मी मीच घेऊन बसले होते. व्हिडिओ वगैरे करता त्या व्हिडिओ वगैरे करता त्यावेळेला आलं नाही. तो खूप रडत होता आणि मला पण बरं वाटलं नाही की तो रडतो तेवढा नाही व्हिडिओ करून एवढं रडतो की ते तसं म्हणजे हातपाय ताटवत होता, एवढं रडत होता. इंजेक्शन पण करायला देत नव्हता. असं म्हणजे खूप वाईट होतं. अजूनपर्यंत एवढे वॅक्सिन घेतले कधीच रडला नव्हता एवढा एवढा आज रडला. म्हणजे मी बघितलंच नाही की तो एवढा रडतो अजूनपर्यंत तरी. खूप म्हणजे खूप म्हणजे रडला की पंधरा वॅक्सिन दिल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं सुद्धा तो रडला. पप्पानी गाडी घेऊन आले ते पप्पा तिकडे नेण्यासाठी, पण गाडीत पण बसत नव्हता, एवढा रडत होता तो. खरंच वॅक्सिन बाळासाठी खरंच खूप डेंजर असते. आणि दोन्ही हातांना दोन दिलेत आणि एक मांडीला दिले, असं तीन वॅक्सिन दिलेत त्याला. आणि एक तापाचं औषध दिले. हे इकडे दे बा, दे ना, दाखवू दे ना दे. एक सिरप दिला त्याने पॅरासिटामॉलचा हवाला. दोघांना, गौरीला पण ह्याला दोघांना पण खायला बोलले ताप आला तर. बघू आता ताप येतो की नाही. आणि वॅक्सिन दिल्यानंतर आम्ही त्यांना कोकोनट ऑइल आणि विक्स त्यांनी सांगितलं दोन्ही मिक्स करा आणि ते लावा. ते लावले आईने आणि दोघं पण झोपलेत. आहे आमचा स्वामी बाळ आणि खाते वॉटरमिलन. आज स्वामीचा दिवस खरंच चांगला नाही. हे तर सकाळी पडला, हे तेवढं लागलं आहे. आणि आज वॅक्सिन तो रडला. काय लागतो याला? नको लावू काय जाते काय दादा औषध लावतोय. ए ये स्वामीच आहे ना ते, तू का खातोय?
स्वामी मला दे, स्वामी मला दे, आ स्वामी मला दे, आ आ दे मला. सुकला चेहराच पडला त्याचा रडून रडून.
मम्मी शाळेत
हम्म?
शाळेत
साल निघली, नशीब डोळ्याला लागला नाहीये. बघू बाळा इकडे बघू. आहे आमचा साधा सिंपल खिचडी भात आणि तरी समजलं येते खायला. सम बस लवकर जेवायला. स्वामी पण आलाय, स्वामीला पण द्यायचं. काय कुठे जाऊ? खोकरी गौरी झोपून उठून बसले आता. काय काय आणले बाबांनी?
पिकअप
बिस्किट म्हणाला इकडे. बाबा गेले बाजारला. चाललोत फिरायला. समतला चालवायची सायकल. कुठे आहे समत? कुठे आहे? समतची सायकल आहे, गावी पण आहे आणि मुंबईला पण आहे. समत गेला आमच्या पुढं, टर्न करून पण आला. घरामध्ये गरम होते, बाहेर छान हवा सुटली अशी. आणि आवळ्याचं झाड आहे. छान. चला आपण पण जाऊया. तिथी काय काय. आज दोघं पण लवकर झोपले आणि आज गौरी पण लवकर झोपली आणि आई गेली होती बाहेर, पप्पा पण नव्हते घरी आणि भाऊ पण नव्हता घरी. बहीण आणि मी दोघंच होतो आणि ती सगळी लहान मुलं झोपली होती. मग विचार केला की भाकरी बनवायचा. आई म्हटलं, आई बोलली होती की मी येऊन बनवते भाकरी, पण लेट होणार होता आईला पण यायला. मग तो ते सगळे झोपले होते. म्हटलं आम्हीच विचार केला की आम्ही बनवूया भाकरी. बहीण म्हणाले की चला आपण बनवूया भाकरी. आणि भाकरी बनवायला घेतलं. आईने सगळं जेवण बनवलं होतं आणि आम्ही दोघींनी भाकरी करायला घेतल्या. मला तर असं वाटलं होतं की स्वामीला ताप येईल आणि तो रात्रभर झोपायला देणार नाही आणि असं वाटत होतं, पण त्याला दिवसभर तो छान खेळला. ताप घेतला काय अजून तरी आला नाही. गौरीला थोडा ताप आला होता, एक चार वाजता तिला थोडा ताप होत टेम्प थोडा ताप आला होता. तिला मी सिरप दिलं तर ती खेळत होती चांगली आणि आता लवकर झोपली. आमचं गॅस वरती आहे आणि मला खाली बसून भाकरी करावं लागतात. हा खूप म्हणजे त्रासदायक आहे, कारण की खाली बसायचं, भाकरी बनवायचं, परत वरती नेऊन ती गॅसवर भाजायचं असं असतं. गॅस खाली खाली घेऊ शकत नाही आहे. आणि बहिणीच्या माझ्या गप्पा चालल्या होत्या. मुलांमध्ये एवढे बिझी असतो दोघी पण की आम्हाला दोघींना टाईमच भेटत नव्हता गप्पा मारण्यासाठी. मग आमच्या दोघींचं काम चाललं होतं आज गप्पा मारायच्या, मस्ती मजाक करायचं. ती आपल्या सासरच्या काही गोष्टी सांगत होती, मी पण सांगत होते.
दोघी बहिणी आज स्वतः आम्ही दोघी स्वतः बोलत होतो. आज स्वतः टाईम भेटला आम्हाला दोघींना गप्पा मारण्यासाठी. आणि आई पण नव्हती, त्यामुळे बरं वाटत होतं की ती पण आपले काही सिक्रेट सांगत होती, मी पण सांगत होते. आणि बहिणीचं बॉन्डिंग असंच असतं. बहीण माझी खूप केअर करते माझी. मी मोठी आहे, बहीण छोटी आहे, पण खरंच ती खूप म्हणजे आईसारखीच माझी ती केअर करते. मी मोठी आहे तरी पण ती माझी खूप जास्त काळजी घेते. मी एवढी नाही करत तिची काळजी, पण ती खूप माझी जास्त <coughs> काळजी घेते. आणि आवाज थोडा ठीक येत नाही, कारण की तब्येत थोडी ठीक नाही आहे माझी, त्यामुळे. आणि ह्या तांदळाच्या भाकरी आहेत. आणि भाकरी बनवायला मला फारसं आवडत नाही, बहिणीला भाकरी बनवायला आवडतं. मला अजिबात नाही आवडत भाकरी बनवायला. मी बनवते चपाती. भाकरी काही जास्त बनवायच्या नव्हत्या, एक चारच भाकरी बनवायच्या होत्या, कारण भाऊ पण नव्हता जेवायला आज, तो जाणार होता बाहेर. आणि आज जेवणामध्ये होतं मटण, मटण आणि रक्ती. आमच्याकडे रक्ती बनवतात आणि खूप छान लागते ती, मला आवडते रक्ती, त्यामुळे आईने आज रक्ती बनवलेली होती. आणि मटण होतं. मग सगळं जेवण आज आईने बनवलं, फक्त भाकरी करायच्या बाकी होत्या. त्या म्हटलं मी बनवते आज भाकरी, मग मी बनवायला घेतली भाकरी. खाली उठ बस असंच काम चालू होतं माझं. माझ्या भाकरी बनवून झाल्या. मी टोटल चार भाकरी बनवल्या. आणि त्यानंतर मी किचन आवरायला घेतलं, कारण किचनमध्ये खूप मगाचे चहाचे भांडे वगैरे होते, तसेच होतं, ते भा साफ करून घेतलं सगळं. नंतर मी जेवायला बसलो. मटण होतं, कांदा होता आणि मटणाची आमटी होती. जेवण झालं. त्यानंतर आई बोलली तुझ्या केसांना तेल लावते. म्हटलं छान असं आईकडून केसांना मसाज करून घेतला. मसाज करताना खूप अशी झोप येत होती मला आणि खूप मस्त वाटत होतं, रिलॅक्स वाटत होतं, एकदम टेन्शन फ्री वाटत होतं. कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.